नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होतातचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला समीर इथे सांगतोय, आधी ना सगळ्यांनी टाळ्या वाजवा. तर नर्मदा मावशी विचारतात, अहो पण टाळ्या कशासाठी ते तर सांगा. तर समीर त्यांना इथे सांगतो की आपण आपली पहिली ऑर्डर उत्तमपणे पूर्ण केलेली आहे आणि ते सुद्धा वेळेत पूर्ण केलेली आहे असं सांगितल्यानंतर सगळ्या बायका तिथे टाळ्या वगैरे वाजवतात. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरलाय बरं का प्रेक्षकांनो. समीर म्हणतो सगळ्यांना जेवण खूप आवडलं. तर आई म्हणतात हे जर काही सगळं हे जे काही झालंय ना ते सगळं तुम्हा सगळ्यांमुळे झालंय. तर त्यातलीच एकटी मावशी म्हणते आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे झालंय शुभाताई. आणि शेवटी भाऊंचं सुद्धा नाव घेतात बरं का ते. पण त्यातली म्हणते ते पण भाऊन काकांमुळे सुद्धा झालं. तर सगळ्या कौतुकाने बघतात, ते आलेच नसते तर डबे कसे गेले असते. तर आई पण म्हणतात खरंच ग. तर समीर म्हणतो ऐन वेळेला भाऊ काकांनी जर का मदत केली नसती ना तर मला नाही वाटत की आपण आता टाळ्या वाजवू शकलो असतो असं म्हणून. आणि मग त्या बायकांना पटतं. मग त्या बायका म्हणतात हो ना, हे सगळं अन्न शिळं आपल्याला गरिबांना वाटायची वेळ आली असती, असं सगळं बोलणं चालू आहे. तोपर्यंत आई म्हणतात ए बाई बोलू सुद्धा नकोस का असं. आणि त्या लोकांचं काय झालं असतं ज्यांनी आपल्याला ऑर्डर दिली आहे, त्यांनी काय केलं असतं असं आई विचारतात. तर त्यातल्याच मावशी म्हणतात हो ना, ऑर्डर व्यवस्थित गेली म्हणून बरं झालं असं म्हणून सगळे म्हणतात. तर समीर म्हणतो आता मला सांगा तुम्ही जे काही काम केलंय की त्या कामाचे तुम्हाला किती पैसे मिळायला हवेत असं तुम्हाला वाटतं असं समीर विचारतो. आणि त्या बायकांना विचार करतात. पण नर्मदा मावशी सांगतात बघा कसं की अहो जे काही असेल ते तुम्ही द्या, कोणी काही नाही म्हणणार असं म्हणतात. काय गं असं आणि विचारतात. तर बाकीच्या बायका पण त्याला दुजोरा देतात. पण समीर म्हणतो नाही नाही असं नाही, मार्केट रेटप्रमाणे तुमचे पैसे किती झाले असते ते मला सांगा. तर नर्मदा मावशी म्हणतात आम्ही एक दिवस डबल काम केलं तर 500 प्रमाणे म्हणजे आमचे तसं बघायला गेलं तर अहो नर्मदा मावशी 500 काय 600 रेट चालू आहे असं त्यातली एकटी बाई म्हणते. आणि मग प्रेक्षकांनो ते नर्मदा मावशी म्हणतात 600 प्रमाणे म्हणजे 1200 रुपये झाले दिवसाचे, पण 1000 दिले तरी चालतील असं सांगितल्यानंतर नर्मदा मावशीने 1000 रुपये सांगितलेत बरं का. आई कौतुकाने बघतायत त्या बायकांकडे. तर समीर म्हणतो तुम्ही कष्ट करून पैसे का कमी करून घ्यायचे, का कमी पैसे घ्यायचे, आणि तेही जेव्हा आपल्याला फायदा झालाय अशा वेळेला पैसे का कमी घ्यायचे. तर समीर आता सगळ्या बायकांना सांगतो बघा, तर मी तुमच्या सगळ्यांच्या अकाउंटमध्ये 3-3 हजार रुपये ट्रान्सफर करतोय. आणि 3-3 हजारचा आकडा ऐकल्यानंतर म्हणजे 3,000चा आकडा ऐकल्यानंतर त्या बायका किती खुश झाल्यात बघा, त्या कौतुकाने टाळ्या वाजवतायत, खुश झाल्यात त्या. म्हणूनच शमिकाने अकाउंट नंबर घेतले होते का आमचे असं एकटी बाई विचारते. तर शमिका पण म्हणते तेवढ्यात हो दादानेच सांगितलं होतं मला सगळ्यांचे अकाउंट नंबर घ्या म्हणून. तर नर्मदा मावशी म्हणतात एखादा असता तर म्हटलं असता 1000 नाही 1200 देतो, पण समीर दादा तुम्ही तर असं म्हणते आणि त्या समीरची दृष्ट काढते बरं का हातानेच, म्हणजे माया काढते त्याची, कौतुक वाटतंय सगळ्यांना. तर समीर म्हणतो मेन जे अजून मी तुम्हाला सांगायचंय ते मी तुम्हाला सांगितलंच नाहीये. आणि आता प्रेक्षकांना बाकी कोणाला म्हणजे आईला वगैरे पण कळतंय की नेमकं काय सांगायचंय ते. तर समीर म्हणतोय हे बघा आपलं पहिलं पाऊल तर आपण जोरदार टाकलेलं आहे, आता काय तर आता पुढचं पाऊल म्हणजे आपण BCC कंपनीचं आपलं क्लाउड किचन आपण सुरू करायचंय असं तो सांगतो. आणि मग बायका विचारतात म्हणजे काय? तर समीर म्हणतो म्हणजे आता ऑर्डर मिळाल्यावर आपण स्वयंपाक केला आणि विकला ना, तसा आजपासून यानंतर आपण रोज स्वयंपाक करायचा आणि रोज तो विकायचा. हे ऐकल्यानंतर बाकीच्या बायकांच्या चेहऱ्यावर आनंद पसरतो. स्वीटी सुद्धा कौतुकाने इकडे बघत राहते. तर आई विचारतात म्हणजे ऑर्डर्स घ्यायच्या का आपण फोनवर? तर समीर सांगतो की हो. पण आई म्हणतात अरे पण त्यासाठी आपल्यासाठी घरपोच द्यावं लागेल ना. तर समीर म्हणतो आईकडे बघून हो द्यायचा आपण घरपोच. आपल्याला जर का मार्केटमध्ये पाय रोवून खंबीरपणे उभं राहायचं असेल तर इतर कंपन्या जे करतात ते आपल्याला करावं लागणार आहे असं तो म्हणतो. पण आई म्हणतात अरे पण समीर त्यांच्याकडे डिलिव्हरीसाठी खूप माणसं असतात असं आईने म्हटलं. तर समीर म्हणतो आपल्याकडे सुद्धा असतील, मी एका आजच डिलिव्हरी कंपनीशी बोललोय, ते आपल्याला माणसं द्यायला तयार आहेत. आणि हे ऐकल्यानंतर प्रेक्षकांनो स्वीटी म्हणते म्हणजे आपण GBC सारखं म्हणजे बाहेरची ऑर्डर घ्यायची नाही का असं विचारते. तर समीर म्हणतो ते घेणारच, ते आपण चालूच ठेवायचं, पण डे टू डेसाठी आपण एक क्लाउड किचन चालू करायचं. सगळ्यांना रेग्युलर पगार हवा की नाही, सगळ्यांना रेग्युलर काम हवंय की नाही असं समीर विचारतो. आणि मग सगळ्या बायका पाहिजे तसं म्हणून त्याच्याकडे बघून म्हणतात. पण समीर आई म्हणतात अरे पण समीर हे एवढं सगळं? तर समीर म्हणतो सगळं व्यवस्थित होणार, छान होणार बघ सगळं, आणि मला तुम्हाला सगळ्यांना हेच सांगायचं होतं म्हणून मी तुम्हा सगळ्यांना इथे बोलवलंय असं तो म्हणतो. आणि सगळ्या बायका कौतुकाने मान डोलावतात, त्यांना सुद्धा रोजचं काम मिळतंय आणि त्यामुळे त्या खुश आहेत. पगार सुद्धा व्यवस्थित त्यांच्या हातामध्ये आलेला आहे. आता बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. कारण इकडे सीमा पोचले नारडा बिल्डर्सकडे. दुर्गादेवी सीमाची आरती ओवाळतायत. बघूया कशी ओवाळतायत. त्या म्हणतात सीमा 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 तू कधीच सक्सेसफुल होणार नाहीस असं त्या म्हणतात. तर सीमा म्हणते मॅडम अहो तुम्ही असं का म्हणताय? दुर्गादेवी म्हणतात कारण आपली स्वप्न पूर्ण करायची धमकच नाही तुझ्यात, असती ना तर तू ती पूर्ण करण्यासाठी तू धडपडली असतीस असं दुर्गादेवी म्हणतात. तर सीमा बघा कसं तोंड पाडून बसले. ती विचारते म्हणजे? तर दुर्गादेवी विचारतात म्हणजे काय म्हणजे? जे तू मला सांगायला हवं होतंस ते मला दुसरीकडून समजतं बच्चा असं म्हणतात लगेच. आणि मग सीमा त्यांच्याकडे बघत राहते. म्हणजे ओ मॅडम मी काय तुम्हाला सांगितलं नाही असं ते विचारते. तर दुर्गादेवी म्हणतात काल तुझ्या सासूनं आणि तुझ्या नवऱ्यानं खूप मोठी ऑर्डर पूर्ण केली आहे, हे तू सांगितलंस का आम्हाला? तर सीमा हसत म्हणते अहो ते म्हणजे मला वाटलं की. तर डायरेक्ट दुर्गादेवी विचारतात सीमाला की कितीचा प्रॉफिट झाला. सीमा त्याच्यावर काहीच बोलत नाही म्हणून परत एकदा दुर्गादेवी ओरडून विचारतात सीमा कितीचा प्रॉफिट झाला, किती पैसे मिळाले त्यांना असं विचारतात. तर सीमा बघा कशी तोंड उघडं ठेवून बसले, कारण तिला आठवतं की समीरनं तिला सांगितलं होतं 25,000वर 1 0. मग सीमा कशी इथे काय करते बघा, सीमा राव काय करते दुर्गादेवींच्या बरोबर. ती म्हणते अहो म्हणजे असं काय करता, म्हणजे फायदा, अहो कसला फायदा आणि कसलं काय, छोटे छोटे ऑर्डर्स घेतात ते, बाकी यातून काय फायदा होणार आहे, झालाच तर काहीतरी 1000-2000 झाला असेल फायदा असं ते म्हणते सीमा बस असं म्हणजे गुंडाळायचा प्रयत्न करते. पण दुर्गादेवी येतात हसत म्हणतात <laughs> GPS छोटी कंपनी वाटली का तुला, असं म्हणून विचारतात. आणि सीमाचं तोंड बघा कसं झालंय. दुर्गादेवी म्हणतात, ती ऑर्डर काय छोटी ऑर्डर होती असं विचारतात सीमाला. आणि सीमाकडे आता द्यायला उत्तर नाहीये, त्यामुळे ती कशी बघत राहिले. तर दुर्गादेवी म्हणतात, अशी काय बघतेस? तर सीमा म्हणते, नाही म्हणजे तुम्हाला कसं कळलं? तर दुर्गादेवी म्हणतात, सीमा बच्चा एवढा मोठा बिझनेस उभा केलाय तो काय उगाच नाही केलेला बच्चा, इथे बसून अख्ख्या स्टाफच्या हालचाली मला समजतात असं दुर्गादेवी म्हणतायत. तुझ्याच घरातला एक माणूस इथे कामाला आहे, मी बसवलाय माझ्या पायाशी असं म्हणून दुर्गादेवी आता म्हणतात. आणि आता सीमाचं तोंड बघा अजूनच कसं वाकडं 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 होत चाललंय. दुर्गादेवी म्हणतात, जाऊन सांग तुझ्या शुभा किल्लेदारला, आता काय सांगायला सांग असं म्हणतात. दुर्गादेवी उठल्यानंतर सीमा सुद्धा ताडकन उठून उभी राहते. सीमाला बरं झालं, झापायला पाहिजे होतं कोणीतरी. आणखी एक गोष्ट सांग बच्चा, सांगते बच्चा, मला गुंडाळायचा प्रयत्न करू नकोस असं दुर्गादेवीने सांगितलंय. तुझी जेवढी तेवढी पोच नाही आणि तुझी ऐपत देखील नाही असं म्हणतात. आणि मग टिचकी वाजून म्हणतात, अशी गुंडाळून ठेवेन ना मी तुला की तुझ्या घरच्यांना तुझा मागमूस देखील लागणार नाही, अशी धमकी दिली आता दुर्गादेवीनी सीमाला. बिचारी सीमा, बिचारी नाही, तिला तसंच पाहिजे, पण ह्या सगळ्या धमक्या ना आईने द्यायला पाहिजे होत्या. आता असं बघूया पुढे सीमा काय काय करणार ते, कारण दुर्गादेवी अजून तिला बरंच ऐकवणार आहे. तर समीर इकडे म्हणतोय त्या सगळ्या बायकांना की आपल्या कंपनीमध्ये कुणीही नोकर नाही, कुणीही मालक नाही, आपण सगळे पार्टनर्स आहोत असं तो सांगतो. आणि एवढंच नाही आहे, आपल्या ऑर्डर्सचा जो काही हिशोब असणार आहे तो मी स्वतः तुमच्यासोबत क्लिअरली मांडणार आहे असं तो सांगतो. तर त्यातलीच एकटी बाई म्हणते, हे बरोबर बोललात दादा, सगळ्यांच्या समोर ठेवलं की कसं कोणी कुणाच्याही मनात शंका नको असं नर्मदा मावशी म्हणतात. तर समीर म्हणतो, आता आपण हे जी काही ऑर्डर झाली ती त्या ऑर्डरसाठी आपण जे काही कर्ज घेतलं होतं ते कर्ज फेडणं ही आपली प्रायोरिटी असणार आहे असं समीर सांगतो. तर आई पण म्हणतात की हो, ज्याचं ज्याचं कर्ज घेतलंय ना ते आपण आधी फेडून टाकूया. तर समीर पण म्हणतो, फेडल्यानंतरही जे काही पैसे उरतील फायद्यामधले ते आपण पुढच्या ऑर्डरसाठी ठेवूयात असं मला वाटतं असं समीर इथे सांगतोय. आणि परत म्हणतो, तुर्तास तुमच्या अकाउंटपर्यंत उद्यापर्यंत मी तुर्तास 3-3 हजार रुपये जमा करतोय असं समीर परत एकदा सांगतो. सगळ्या बायका कौतुकाने आणि विश्वासाने मान डोलवतात. तर खरंच तुम्ही खूप आधार दिलात, खूप खूप thank you, आमचा तुमच्यावर विश्वास आहे, तुम्हाला सगळ्या हे काही सांगायची गरज नव्हती असं त्यातलीच एकटी बाई म्हणते. पण प्रेक्षकांनो, समीर म्हणतो सगळं क्लिअर असेल ना तर गैरसमज होत नाही. आणि समीरचं हे म्हणणं मला पटलंय, तुम्हाला पटलंय का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. समीर म्हणतो आपल्याला आपली कंपनी जी काही आहे ती मोठी करायची आहे असं तो ठामपणे इथे सांगतोय. सगळ्या बायकांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास दिसतोय. तेवढ्यात नर्मदा मावशी म्हणतात, दादा ताई बसा जरा. आता नर्मदा मावशीने समीरला आणि आईला बसवलंय, तुम्ही पण या ना दोघी असं म्हणून स्वीटीला आणि शमिकाला सुद्धा बोलवलंय. आणि त्या नर्मदा मावशींनी आई, समीर, स्वीटी, शमिकाची नजर काढलेली आहे, म्हणजेच दृष्ट काढून टाकलेली आहे. नर्मदा मावशीकडे नमस्कार करायला जातात, पण आई त्यांना नमस्कार करू देत नाही. दोघी एक छान मिठी मारतात. समीर कौतुकाने त्यांच्याकडे बघत राहतोय. आता बघूया पुढे काय घडणार आहे ते, कारण एपिसोडच्या शेवटपर्यंत तुम्हाला समीरचं एक वेगळंच रूप बघायला मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही एपिसोड हा शेवटपर्यंत बघत राहा. तर प्रेक्षकांनो, दुर्गादेवी अजून सीमाला म्हणतायत, सीमा बच्चा फक्त विचार कर तू की तुझ्या सासूने माझे सगळे पैसे चुकते केले, सगळे पैसे जर दिले तर सगळ्यात बेकार अवस्था कुणाची होईल? असं विचारल्यानंतर सीमा बघा कशी विचार करते. सीमा म्हणते अ ब म्हणत म्हणते माझी होईल. तर दुर्गादेवी म्हणतात करेक्ट, कारण असं जर का झालं तर तुझ्याकडून तुझं ड्रीम होम जाईलच, पण मी तुला जे काही 10 लाख रुपये माफ केलेत ते पैसे ते तुला मला परत करावे लागतील. आणि हे ऐकल्यानंतर सीमाचा चेहरा बघा कसा झालाय. दुर्गादेवी म्हणतात ते मी पैसे काढून घेईन अगदी व्याजासकट, त्यामुळे त्यांनी पैसे न भरणं हेच उत्तम आहे. तर सीमा मान डोलावते. दुर्गादेवी म्हणतात नाही माझ्यासाठी नाही तुझ्यासाठी म्हणते मी असं, आणि वरती सांगतात तूच ठरव आता की तुला काय करायचंय ते. आणि सीमा बघा कशी बघते दुर्गादेवींकडे प्रेक्षकांनो. सीमा म्हणते मॅडम नाही, मी खूप प्रयत्न केला होता त्यांचं काम थांबवण्याचा, पण त्या दुर्गादेवी म्हणतात नो, जगाला प्रयत्न नाही तर सक्सेस स्टोरीज हव्या असतात असं दुर्गादेवी म्हणतात. आणि म्हणतात मला सुद्धा त्या सक्सेस स्टोरी हव्या असतात, तेव्हा तू त्यांचं काम थांबवू शकलीस तर उत्तम असं म्हणतात त्या. आणि मग कशा बघतात बघा, नाहीतर माझे पैसे तयार ठेव अशी धमकी देतात. आता बघूया सीमा काय करणार पुढे प्रेक्षकांनो. खरं तर अवघड दिसतंय या सीमाचं पण. आता प्रेक्षकांनो, आता इकडे आई आणि समीर आत येत असतात. आई समीरचं कौतुक करतात आणि म्हणतात मोठा झाला माझा मुलगा, माझं लेकरू मोठं झालं म्हणून माया वगैरे करतात. तर समीर म्हणतो अजूनही लहानच आहे ग, तुझा हात धरून चालतोय. तर आई म्हणतात नाही आता मी तुझा हात धरून आता चालायला लागले असं त्या म्हणतात. पण खरंच सांगते रे समीर, तू जर का नसतास ना तर माझ्या एकटीच्याने हे काही सगळं झालं नसतं रे बाबा असं समीरला आई म्हणतात. पण समीर म्हणतो आई भाऊ काकांना आपण थोडे तरी पैसे द्यायला हवे होते ना गं असं तो विचारतो. मग आई पण म्हणतात मलाही तसंच वाटतंय, पण काय आहे ना म्हणजे कसं आहे त्यांना पैसे देऊन त्यांनी आपल्यासाठी जे काही केलंय ना ते छोटं नको करूया, त्यांना नाही आवडणार ते असं आई समजावतात समीरला. समीर पण मान डोलावतो. बाबा कसे वागतात ग त्यांच्याशी असं तो विचारतो. पण तरी सुद्धा आपल्याला गरज पडली की भाऊ काका म्हणजे हजर राहणार. पण आई सुद्धा कौतुकाने म्हणतात खूप प्रेमळ मनाचे आहेत ते असं म्हणून. तर समीर म्हणतो बाबांचा गैरसमज कधी दूर होईल? तर आई पण म्हणतात होईल बघ तू, होईल बाबांचा गैरसमज दूर. आणि मग समीर आणि आई एकमेकांकडे प्रेमाने बघून हसतात. समीर म्हणतो मला असं वाटतं ना आई, भाऊ काकांना ना आपल्या कंपनीत आपण सामील करून घेऊयात. आई म्हणतात आहेतच ना ते, अरे तू भाऊ काकांशी बोलून बघ, भाऊ काका तुम्ही आमच्या कंपनीत सामील व्हा म्हणून. ते काय म्हणतील, अरे मी होयच असं म्हणतील. आणि मग समीर हसायला लागतो. आई पुढे म्हणतील हयच मी तुमच्या वांगडा असे म्हणतील की नाही, नक्की की नाही? तर दोघं कौतुकाने असतात अगदी बरोबर सेम असंच म्हणतील. चला समीर आणि आईच्या चेहऱ्यावर आनंद आहे. पण समीर पुढे म्हणतो शमिका आणि स्वीटी त्यांनी पण खूप काम केले, त्यांच्या अकाउंटला पण मी पैसे टाकणार आहे आता. तर आई म्हणतात टाक टाक, बायकांनी ना आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र व्हायलाच पाहिजे. तर समीर म्हणतो तू आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र नव्हतीस त्याचं काय? तर आई म्हणतात माझं सोड रे, आणि मग चल एवढं सगळं छान व्यवस्थित झालंय ना, मस्त काहीतरी सगळ्यांसाठी गोड करते बघ, असं आई म्हणतात. तर समीर म्हणतो, सांग टांगती तलवार होती ग आई. तर आई पण म्हणतात, हो रे, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत होती, देवाची कृपा, सगळं नीट पार पडलं रे बाबा. तर त्याच्यानंतर समीर म्हणतो, जोपर्यंत ही देवी माझ्या जवळ आहे तो आणि जोपर्यंत तिचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत ना, तोपर्यंत बघ बोरथळ केटरिंग कंपनी कसे एक एक टप्पे गाठते ते, असं आई समीर म्हणतो आईला. प्रेक्षकांनो, आई म्हणतात, समीर प्रेक्षकांनो म्हणजे सगळं तसं तू म्हणतोस ना तसंच होऊ दे असं आता म्हटलंय. पण आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. आई आणि समीर म्हणतात तसं होणार का दुर्गादेवी आणि सीमा बोलतायत तसं होणार? तर प्रेक्षकांनो, बाबा आलेत. आई म्हणतात, अहो आलात तुम्ही, केव्हाची वाट बघते मी तुमची, मला ना तुम्हाला खूप आनंदाची बातमी सांगायची आहे. अहो आमची ऑर्डर ना छान रीतीने पूर्ण झाली आहे, सगळ्यांना खूप आवडलं आणि समीरने ना सगळा हिशोब काढलाय, तुम्हाला माहितीये का आम्हाला किती फायदा झालाय ते? तर बाबा तोंडावर म्हणतात नाही, आणि मला जाणून घ्यायची इच्छाही नाहीये. बिचाऱ्या आईंचा पोपट झालेला आहे. आई उत्साहाने सांगत होत्या आणि बाबांनी त्याचा पोपट केलाय. आई विचारतात, असं तुम्ही असं का बोलताय? तर बाबा म्हणतात, कारण तुम्हाला जो काही फायदा झाला ना तो तुमच्या कर्तृत्वामुळे झालाय, त्यात माझं काही योगदान नाही असं बाबा म्हणतात आणि उठून जात असतात प्रेक्षकांना. तो पण नाही म्हणतात, म्हणजे तुमचं जर काही योगदान नसेल तर तुम्हाला तुमच्या मुलांच्या, बायकोच्या, सुनेच्या यशाचा आनंद नाही होणार असं आईने विचारल्यानंतर बाबा तिथेच उभे आहेत बरं का प्रेक्षकांनो. आणि बाबा आईकडे बघतात लगेच आणि मग आई म्हणतात, तुम्हाला ऑफिसमध्ये जेव्हा एम्प्लॉई ऑफ the इयरचा अवॉर्ड मिळाला होता तेव्हा त्यात माझं आणि मुलांचं काय योगदान होतं आणि तरीसुद्धा आपण सगळ्यांनी आनंदाने ते साजरं केलं होतं असं आईने सांगितल्यानंतर बाबांना तो प्रसंग आठवतोय की रिटायरमेंटच्या दिवशी कसे सगळे कौतुकाने बाबांच्या कौतुकासाठी टाळ्या वाजवत होते, कसं समीर आणि आनंदात होते. आई पुढे म्हणतात, तुमच्या आनंदात आम्ही सहभागी झालो होतो. वेळोवेळी कंपनीने जेव्हा जेव्हा तुम्हाला शाबासकी दिली होती तेव्हा तेव्हा त्या सगळ्याचा आपण सगळ्यांनी मिळून सोहळा केला होता असं आई म्हणतात. आणि म्हणतात, आता मी समीर आणि स्वीटीनी थोडंसं यश मिळवलंय तर तुम्हाला त्या आनंदात तुम्ही सहभागी नाही होऊ शकत का असं आई विचारतात बाबांना. बाबांना जरा खजील झाल्यासारखं होतंय बरं का प्रेक्षकांनो. पण प्रेक्षकांनो, ह्या दोघांचं बोलणं पूर्ण होतच नाही, कारण तिकडनं मिताली आणि समीर दोघं जण येत आहेत. मिताली तर अक्षरशः तावा तावा येते. बघूया आता पुढे काय घडणार आहे ते. दादा थांब, दादा थांब असं करत मिताली येते तावा तावाने, म्हणते माझं बोलणं संपलं नाही, मला चालणार नाहीये, मला माझे पैसे हवेत. समीर म्हणतो, मितू मलाही चालणार नाहीये, आता मी 1 लाख रुपये तुला देऊ शकत नाही, 25,000 रुपये देऊ शकतो, ते घे असं समीर सांगतो. मिताली म्हणते मला चालणार नाही. तर समीर मिताली म्हणतो, मी का बोलतोय तुझ्याशी, मी जो काही व्यवहार केलाय तो अनिकेत रावांशी केलाय, मी बोलेन त्यांच्याशी काय बोलायचं ते. तर मिताली बघा कशी बघतेय समीरकडे आणि मिताली ही अशी भांडत असेल असं वाटलं नव्हतं. मिताली म्हणते बोल माझ्याशी, ते पैसे माझेही आहेत. तर समीर म्हणतो पैसे तुझे असले तरी ते पैसे मला दिलेत अनिकेत रावांनी, त्यामुळे मला जे काही बोलायचंय ते मी त्यांच्याशी बोलेन, तुझ्याशी नाही. मिताली परत विचारते माझ्याशी का नाही? ऍक्च्युली एक मिनिट, मी तुझ्याशी का बोलते, मी आईशी बोलायला हवं कारण आईने मला वचन दिले असं म्हणून आता मिताली आईंच्या जवळ येते आणि बाबांच्या सगळ्या समोर हा प्रकार घडतोय.
मिताली म्हणते, आई सांग दादाला, तू मला वचन दिलं होतंस की तुमची ऑर्डर कंप्लीट झाल्यानंतर माझे 1 लाख रुपये तू परत करणार. तर समीर म्हणतो, मिताली आईला मध्ये घेऊ नकोस. मिताली विचारते, का नको घेऊ मी मध्ये, तिनेच मला वचन दिलं होतं ना. तर समीर म्हणतो, बरं ठीक आहे, वचन तिने दिलं होतं ना, मी दिलं नाही, असं म्हणून तो निघून जात असतो. तर मिताली म्हणते, ए, ए, तुझं काय आहे, आई मेन आहे. तर लगेच समीर ओरडून म्हणतो, मिता, बाबा बघा कसे बघतायत त्यांच्याकडे. समीर ओरडून म्हणतो, मिता आम्ही सगळे पार्टनर्स आहोत. आई बाबांकडे बघतायत आणि बाबा आईंकडे बघतायत. मिताली म्हणते, बरं तुमच्या कंपनीपैकी एका पार्टनर्सने मला वचन दिलंय की तू आता मध्ये येतोयस, एवढं तर डिंगे मारत होतास ना, हा फायदा झाला तसा फायदा झाला ना, आता काय? तर समीर म्हणतो, अगं मग झालेला सगळा फायदा तुझ्या डोक्यावर होतो काय मी, असं विचारतो. आणि मग बिझनेससाठी काय ठेवू, हातात काय ठेवू की नको? तर मिताली म्हणते, तो माझा प्रॉब्लेम नाहीये. कशी बोलते बघा, अगदी हेल काढून अगदी टोमणे मारल्यासारखं चिडवून नाटकात. तर समीर म्हणतो, आई शपथ कसे बोलते ही, ही माझीच बहीण आहे ना, असं विचारतो. तर लगेच मिताली म्हणते, ए दादा दादा नातं मध्ये आणू नकोस हा, नातं वेगळं आणि व्यवहार वेगळा. तर समीर विचारतो, नक्की? मग त्याच्यानंतर मग असं असेल ना तर तू गप्प बस, अनिकेत रावांना किती पैसे द्यायचे ते मी ठरवतो, 25,000 देणार, असं समीर परत एकदा चिडून सांगतोय, ओरडून सांगतोय. मिताली विचारते, का असं का? तर समीर म्हणतो, आता कंपनीत पैसे तेवढेच आहेत आणि तेवढेच पैसे मी देऊ शकतो आणि कटकट करू नको ग असं. आणि उद्या जर का जास्त फायदा झाला ना तर तुझे जे काही 5 लाख रुपये घेतले ते तुझ्या घशात लागतो घालतो, पण मला नको ही कटकट. आणि हे सगळं बोलणं ऐकून ना प्रेक्षकांनो मिताली लगेच आपला डाव बदलते आणि ती म्हणते, बाबा बाबा बघितलं ना हा कसा बोलतोय बघा माझ्याशी. बाबांच्या जवळ येते आणि म्हणते, तर लगेच समीर म्हणतो, अगं तुझं वय काय, बाबांच्या मागे लपण्याचं वय आहे का तुझं मिताली, काय करतेस तू? तर बाबा समीरकडे आईकडे आणि बघतायत. तर समीर म्हणतो, बाबा मी काय हिचे पैसे देत नाहीये का, द्यायला तयार आहे मी हिचे पैसे, पण हिला आत्ताच पाहिजेत आणि तुझे पैसे घेऊन काय मी पळून चाललोय का, असं विचारतो समीर मितालीला. मिताली परत म्हणते, दादा हे बघ समीर दादा, मला माहितीये तुला 1 लाख रुपये देणं शक्य आहे म्हणून तर आईने वचन दिलं ना. तर समीर लगेच म्हणतो, अजिबात नाही, अजिबात नाही, असं काहीही नाहीये, आईला व्यवहारातलं काही माहितीच नाही, असं समीर म्हणतो. आणि मग प्रेक्षकांनो बाबा आईंकडे बघायला लागतात. तर मिताली म्हणते, तुमच्या मेंबरला व्यवहार माहिती नाहीयेत, माझी काय चूक आहे? तर समीर म्हणतो, आधी पहिलं हे मेंबर मेंबर म्हणणं बंद कर, आई आहे ती आपली, असं म्हणून समीर सांगतो. आणि मग त्याच्यानंतर एक्झॅक्टली तिला नियोजन माहिती नसल्यामुळे तिनं वचन दिलं काय नाही दिलं काय याला काही अर्थच नाही, असं समीर परत एकदा म्हणतो. आणि मग प्रेक्षकांनो इकडे मिताली बघा म्हणते, मी माझं नुकसान का सहन करू, तुमच्या मेंबरला नियोजन पैशाचं का माहिती नसेल तर त्यात माझी काय चूक आहे, मी का नुकसान सहन करायचं? तर समीर एकदम आईकडे चिडून बघतो आणि म्हणतो, मला एक कळत नाही तू का आणि कशासाठी वचन दिलंयस, असं म्हणून तो एकदम बोलतो, बघितलं ना कशी वसावसा भांडतीये माझ्याशी ती, असं म्हणून. आणि बाबा सगळ्यांकडे बघतात. आई म्हणतात, समीर शांत हो, खरंच माझं चुकलं, मी तुला विचारल्याशिवाय तिला वचन द्यायला नको होतं, पण आता दिले ना मी वचन, तू देऊन टाक ना तुझे तिचे 1 लाख रुपये, असं आई म्हणतात.
तर समीर विचारतो, देऊन टाक म्हणजे काय आई? तो आईवर पण कसा बोलतोय बघा समीर. आणि एक मिनिट, तू वचन दिलं म्हणजे काय झालं? काय तू चुकू शकत नाहीस का? तुझं वचन म्हणजे काय काळ्या दगडावरची रेघ आहे काय असं विचारतो. तर लगेच मिताली येऊन म्हणते, आहे आईचं वचन माझ्यासाठी काळ्या दगडावरची रेघच आहे आणि ती जर का तू बदललीस ना तर शांतपणे जगू देणार नाही मी तुला दादा, असं म्हणून मिताली सांगते. तर समीर म्हणतो, हे सगळं तुझ्यामुळे होतंय, बघ कसे बोलते ती. तर आई ओरडून म्हणतात, म्हणूनच मी तुला सांगते ना समीर, देऊन टाक तिचे 1 लाख रुपये. तर समीर बघा कसा बघतो आईकडे आणि मिताली लगेच बघा कशी खुश होते. तर समीर म्हणतो, आई हा सगळा मूर्खपणा आहे, कळत नाहीये का तुला? ही नेहमी असंच करते, नेहमीच असं ब्लॅकमेल करते, हे असं थोबाड घेऊन समोर घेते, रडते, ब्लॅकमेल करते आणि इमोशनली ब्लॅकमेल करते, आपण सगळे शरण जातो हिला, असं म्हणून समीर बोलतो. तर आई म्हणतात, समीर ऐक बाबा, मी हात जोडते तुझ्या पुढे, विनंती करते तुला, मिटवून टाक हे प्रकरण, माझ्यासाठी मिटवून टाक प्लीज. तर समीर काहीच बोलू शकत नाही असं आणि एकदम असं की नाही तो रागा, त्याला भरपूर राग आलाय पण तो असा कंट्रोल केल्यासारखं करतो. तर मिताली हसते त्याच्या समोरून <laughs> करून नाटक करते आणि म्हणते, दादा आता तुला आईचं म्हणणं ऐकावंच लागेल ना, असं म्हणजे मुद्दामून टोचून बोलल्यासारखं करते आणि म्हणते, मी तुला माझे बँक डिटेल्स पाठवून ठेवते, लवकरात लवकर माझे पैसे मला पाठव, असं समीरला ती सांगते. आणि बाबा मितालीकडे बघतच राहतात. मिताली म्हणते thank you bye, असं करून ना निघून जाते प्रेक्षकांनो ती. तुम्हाला काय वाटतं मितालीचं हे जे काही रूप आहे ते बघून? मिताली ही अशी असेल असं सुरुवातीच्या भागांमध्ये वाटलं पण नव्हतं, पण आता सिरियल भरकटत चालली असं म्हणायला हरकत नाही. तर समीर लगेच निराश होऊन म्हणतो, असं करणार आहोत का कंपनीचा कारभार आपण? मरमर मरायचं सगळ्यांनी, तू लोकांना वचनं देत फिरायचं, मी म्हणालो पैसे नाही की तू तुझं वचन वजन वापरणार, पैसे द्यायला लावणार. तर समीरला आई म्हणतात, ऐक ना बाळा, असं नाहीये. तर समीर एकदम ओरडून म्हणतो, तसंच आहे, तसंच आहे. म्हणजे समीरच्या आवाजाची पट्टी ना खूपच वाढले प्रेक्षकांनो. तो म्हणतो, काय गरज होती तुला हे सगळं करायची आई? करून करून काय केलं असतं हिने? आ 4 दिवस कटकट केली असती आणि 5व्या दिवशी गप्पा बसली असती आणि गेलो असतो, समजावलं असतं मी तिला, माझ्या टर्म्स अँड कंडिशन्सवर तिला मान्य कराव्या लागल्याच असत्या, असं समीर आईंशी बोलतोय. नाही तुला घाईघाईत वचन द्यायचं होतं ना, नाही एक काम कर नाही, यानंतर हे सगळे पैशाचे व्यवहार ना तूच हँडल कर, मला कशाला पाडतेस मध्ये, मला अक्कल नाहीच आहे ना. तर आई म्हणतात, अरे असं डोक्यात घालून नको घेऊ समीर, अरे शेवटी आपल्याला सगळ्यांची कर्ज फेडायची आहेत ना. तर समीर म्हणतो, कर्ज फेडायचं आहे आई, पण म्हणून आले पैसे की वाटत सुटा असं त्याचा अर्थ होत नाही, का नाही कळत आहे तुला? असं समीर एकदम आईला ओरडून विचारतो. अगं त्या मित्राचे व्याजावर घेतलेले पैसे त्या माणसाला मी सुद्धा सांगितलंय की तुला 25-25 करून देतो तुला, तो तयार झालाय आणि हिचं काय आहे, तुला काय घाई आहे हिला 1 लाख रुपये द्यायची, असं म्हणून आईला तो बोलतो. तर आई म्हणतो, निघेल रे, काही ना काहीतरी मार्ग निघेल. तर समीर एकदम म्हणतो, आई अगं आता कंटाळा आलाय मला, म्हणजे अशी त्याचं बोलण्याची पद्धत बघून ना आई पण म्हणजे त्याच्याकडे असं निश्वासानं असं वेगळ्याच विचारानं बघतात. अविश्वास आहे डोळ्यात आईच्या आता की ह्या सगळ्याचं काय करायचं. आणि त्याच्यावरचे बाबा उद्याच्या भागात बाबा आईला तत्वज्ञान देत आहेत, तुझं हे चुकलंय की तू मुलांच्या आयुष्यातून बाहेर पडलेली नाहीयेस अजून, म्हणून तुला अशा जखमा होत आहेत असं बाबा आईला बोलतायत. आणि पुढे म्हणतात वेळ आली ना की सगळे आपलाच विचार करतात. तर आईंचा अजूनही आहे की आपला समीर असा नाहीये, पण आई बाबा म्हणतात तो सुद्धा तसाच आहे अगं, वेळ आली ना की तो गाईसारखा वाटणारा समीर ना वाघासारखी नखं काढतो असं म्हणून बाबा बोलतात. आणि आई त्याच्याकडे बघत राहतात आणि बाबा म्हणतात हे सगळं तुझ्या कंट्रोलच्या बाहेर आहे, आता तू फक्त बघत राहा असं म्हणून सांगतात. आणि आई बिचारा घाबरून बाबांकडे बघतात. प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि खरंच असं सगळं होईल का ते सुद्धा सांगा. आणि त्यामुळे हे एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.